आज आपण इथे बनवणार आहोत मेथीचा थेपला, तो पण एकदम साध्या सोप्या पद्धतीने. आणि हा थेपला खायला एकदमच चविष्ट लागतो. सकाळच्या नाश्त्याला किंवा टिफिनला तुम्ही हा थेपला इथे बनवू शकता किंवा तुम्ही 4-5 दिवस कुठे प्रवासासाठी जात असाल तर तुम्ही हा थेपला बनवू शकता. हा थेपला 4 ते 5 दिवस टिकतो आणि एकदम मऊसूत असा हा थेपला बनतो. मुलांनासुद्धा हा थेपला आवडतो. तर चला मग वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूया. मेथीचे थेपले बनवण्यासाठी इथे मी एक जुडी मेथीची भाजी घेतली आहे आणि ही मेथीची जुडी मोठीवाली घेतली आहे. तर इथे सर्व मेथी व्यवस्थित निवडून घेतली आहे. जे मेथीच्या भाजीचे देठ असतात ते नाही घ्यायचे आहेत. तर इथे मी अर्धी मेथी व्यवस्थित बारीक चिरून घेत आहे, म्हणजे बारीक कट करून घेत आहे. आणि ही मेथीची भाजी मस्त व्यवस्थित अशी बारीक चिरून घ्यायची आहे. त्यानंतर हिला 2 ते 3 पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायचं आहे. तर मेथीमध्ये माती वगैरे असते, त्यासाठी आधी 5 मिनिटांसाठी पाण्यात ठेवायची आहे, म्हणजे जी पण त्याची माती असते ती निघून जाते. आणि त्यानंतर मेथीची भाजी 2 ते 3 पाण्याने इथे धुवून घ्यायची आहे. आता राहिलेली अर्धी मेथीसुद्धा आपण इथे स्वच्छ पाण्याने धुवून घ्यायची आहे. तर इथे मी 5 मिनिटांसाठी ही मेथीची भाजी भिजत ठेवलेली, आता 2 ते 3 पाण्याने धुवून घेत आहे. तर इथे चिरलेली मेथीसुद्धा व्यवस्थित 2 ते 3 पाण्याने धुवून झाली आहे. तर मिक्सरच्या भांड्यामध्ये 4 ते 5 लसणाच्या पाकळ्या घेतल्या आहेत आणि हिरव्या मिरच्या घेतल्या आहेत. तर हिरव्या मिरच्या तुम्हाला किती तिखट आवडते तिथपर्यंतच तुम्ही इथे घ्या. त्यानंतर इथे स्वच्छ धुतलेली मेथी घ्यायचं आहे. त्यानंतर इथे मी एक गल्लास पाणी घेत आहे आणि याला मिक्सरमध्ये बारीक वाटून घ्यायचं आहे. तर मेथी इथे मस्त बारीक वाटून झाली आहे, तर मोठ्या भांड्यात काढायची आहे. त्यानंतर इथे चवीप्रमाणे मीठ घ्यायचं आहे आणि चवीप्रमाणे हळद घ्यायचं आहे. त्यानंतर चवीप्रमाणे इथे धनिया पूड घेतली आहे, चवीप्रमाणे लाल मिरची पावडर घेतली आहे. त्यानंतर इथे 2 चम्मच बेसन पीठ घेतलं आहे.
त्यानंतर इथे बारीक चिरलेली मेथी घेतली आहे. त्यानंतर इथे 2 चम्मच सफेद तीळ घेतला आहे. तर हे व्यवस्थित सगळं चमच्याने मिक्स करून घ्यायचं आहे. तर इथे पाणी घ्यायची गरज नाही, कारण आपण आधी एक ग्लास पाणी मेथी बारीक वाटताना घेतलं आहे, तर मी इथे पाणी घेत नाहीये. त्यानंतर इथे 2 वाटी गव्हाचं पीठ घ्यायचं आहे. गव्हाचं पीठ व्यवस्थित मेथीमध्ये मिक्स करून घ्यायचं आहे. तर इथे व्यवस्थित आपलं पीठ मिक्स करून झालं आहे. तर आपण इथे पीठ मळायला सुरुवात करूया. जर पीठ एकदमच नरम झालं असेल तर इथे सुकं पीठ घ्यायचं आहे. जेवढी गरज आहे तिथपर्यंतच इथे सुकं पीठ घ्यायचं आहे आणि व्यवस्थित पीठ मळून घ्यायचं आहे. तर इथे पाण्याची गरज अजिबात नाही पडली आहे. त्यानंतर इथे 3 चम्मच तेल घ्यायचं आहे आणि हे पीठ व्यवस्थित मस्त 5 मिनिटांसाठी मळून घ्यायचं आहे. तर इथे व्यवस्थित मस्त आपलं पीठ मळून झालं आहे. तर लगेच आपण इथे ठेपले बनवायला घेऊया. तर इथे एकदम छोटा गोळा तयार करायचा आहे या पद्धतीने आणि इथे एकदाच पीठ लावायचं आहे किंवा तेल लावायचं आहे आणि या पद्धतीने ठेपला लाटायचा आहे. तसं तर इथे एकदम पातळ आणि छोटा ठेपला बनवत आहे. तुम्हाला जर साईजने मोठा हवे असेल तर तुम्ही मोठासुद्धा बनवू शकता. तर इथे तुम्ही पाहू शकता पातळ असा छान ठेपला आपला बनत आहे आणि कलरसुद्धा एकदम मस्त हिरवा असा आला आहे. तर इथे आपला तवासुद्धा व्यवस्थित गरम झाला आहे. तर थेपला घालायचा आहे तव्यावरती. तर थेपला लगेच पलटी करायचा आहे आणि त्याला तेल लावायचं आहे. याप्रमाणे तेल जरा जास्तच लावायचं आहे, म्हणजे काय आहे ना, थेपले 4 ते 5 दिवस व्यवस्थित टिकतात.
आणि एकदम मऊसूत असे थेपले बनतात. तर दोन्ही बाजूने एकदम व्यवस्थित या पद्धतीने तेल लावायचं आहे आणि गॅस मोठाच ठेवायचा आहे, गॅस बारीक नाही करायचा आहे, नाहीतर आपला थेपला कडक होऊ शकतो. तर तुम्ही पाहू शकता रंगसुद्धा एकदम मस्त आला आहे थेपल्याला आणि इथे आपला थेपला छान असा बनला आहे, कारण आपण इथे मेथी बारीक करून वाटून पीठ मळून घेतलं आहे, त्यामुळे थेपल्याचा रंगसुद्धा एकदम मस्त आला आहे. तर याला आपण काढून घेऊया आणि बाकीचे सर्व थेपले मी इथे याच पद्धतीने बनवले आहे. तर तुम्ही पाहू शकता एकदम मऊसूत नरम छान असा थेपला आपला तयार झाला आहे आणि 4 ते 5 दिवस हा थेपला टिकतो. जर तुम्हाला माझ्या रेसिपी आवडत असतील तर चॅनलला subscribe करा आणि लाईक करा आणि असेच छान छान व्हिडिओ पाहण्यासाठी भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.